स्वप्नील पाटील, सचिन फराड, महेश पाटील, पद्माकर म्हात्रे, कैलास भोईर, दिनेश देशमुख हे सगळे माझे वाडा पालघर जिल्ह्यातले. साहिल देशमुख, मनोज वाघ, स्वप्नील भोईर, प्रदीप देशमुख, पंढरी देशमुख, अंकुश नवसू गावित, रोहन शरद गावित, भास्कर गावित, मंगला गावित, जयराम गोरे, शंकर सवर, जयेश भुरकुड, अच्युत वेकडे, संदीप जाधव, पुंडलिक ठाकरे, बापू वळवी, नामदेव देशमुख, सचिन विशे, सुधीर विशे, चंद्रकांत पठारे, तसंच विशाल बागडे, आमचे समीर चौरे चौरे महेंद्र मलाव मनवा मलावकर, सुभाष पाटील, संतोष नावले, नरेश देशमुख, अमित देशमुख, भगवान निगडे निगुडे, भगवान झुगरे, नितीन झुगरे, विराज निगुडे, पंढरी पाटील जाले, राहुल मलावकर हे सगळे माझे पाल
संगीता तो घोषणा होऊन जाऊन दे. व्हिडिओ
परिवारामध्ये हार्दिक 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 स्वागत. ज्यांचा प्रवेश झाला असेल त्यांनी कृपया इतर कार्यकर्त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची आहे. आपणास विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी इतर कार्यकर्त्यांसाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
इथं मागं यांचा. Okay okay चल ना, डायरेक्ट इथं उडी मारा. ओके ओके व्यवस्थित या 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 तुम्ही पण या. ओके आले आले आले. ओके ओके यांचा व्यवस्थित आहे. या ओ हो या या इकडे या, इकडे उभे राहा, इकडे उभे राहा. येस येस ओके. भाऊ बघा, भाऊ इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे इकडे.
जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून वाडा तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करणारे सुधीर विषय व सचिन विषय या दोघाही बंधूंचे राष्ट्रवादी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे.
ओके ओके चला. ए भाऊ
आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतो.
स्वागत आहे.
साहेब इकडे बघा, रोहन इकडे बघ. सा- साहेब एक मिनिट. हा ओके मस्त.
सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहे.
एकच वादा,
अजित दादा,
एकच वादा, अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धन्यवाद.
अजित दादा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो.
यानंतर पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादी परिवारामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि वाडा येथील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी थांबायचं आहे.
इथं उभा राहा पटकन,
शहापूर येथील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी थांबायचं आहे. सन्माननीय आमदार त्याचप्रमाणे आपले जिल्हा अध्यक्ष आपल्याला या ठिकाणी भेटू इच्छितात. सर्वांनी मंचाच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. धन्यवाद.
चलो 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 चलो.
चेतन धारवणे, दिनेश वरकुटे, गणेश आरस,
दादा थांब थांब तू. साहेब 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 एक मिनिट.
मोबाईल खाली पाठी घे ना, तुझा आमदार साहेबांना द्यायचं आहे.
मी आमदार साहेबांना माणूस आहे. ओके ओके
ये ना पाठी, ये ना पाठी, ये ना, एवढं जवळ नको जाऊ ना, ये ना पाठी ये.
मला आमदार
ये पाठी ये.
ओके.
वाडा गजानन पाटील, दिनेश पाटील, अनिकेत भोईर, राहुल पाटील, गणेश तांबे, लोकेश जैन, पवन पाटील, सचिन पाटील, समीर भानुशाली,
ये ना पाठी, ये ना.
ओके.
चला, धन्यवाद धन्यवाद, चला.
सचिन फराळ, महेश पाटील, पद्माकर म्हात्रे, कैलास भोई, दिनेश देशमुख, साहिल देशमुख,
ओके ओके ओ चला चला.
संदीप देशमुख, पंकज देशमुख, अंकुश गावित,
ओके ओके.
मंगला गावित, जयराम गोरे,
इकडे बघा, इकडे इकडे.
कुंड, अच्युत वेगळे, संदीप जाधव, पुंडलिक ठाकरे, बापू वळवी, नामदेव देशमुख, सचिन सुधीर विसे, चंद्रकांत पटारे, विशाल जागरे, समीर चौबे, महेश पलावकर, सुभाष पाटील, संतोष नावले, नरेश देशमुख, अमित देशमुख, महेंद्र अमित देशमुख, भगवान झुगरे, भगवान झुगरे, नितीन झुगरे, विराज बिरगुडे, पंढरी जाले, राहुल मलावकर.
ओके. Thank you.
अशा पद्धतीनं सन्माननीय आमदार दौलतजी आणि अनिल भाई ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये.
चला. ओके ए, दादा.
खाली या राज्याचे नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या शुभ हस्ते हा पक्षप्रवेशाचा सोहळा संपन्न होत आहे.
मिलिंद भाऊ. ओके. उत्तम दादा. चला.
टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांचं स्वागत करावं.
ओके ओके, चल चल देव्या.
रोशन, रोशन इकडे बघ. रोशन. भगवान भगवान.
ओके.
गणेश, गणेश, गणेश इकडं.
ओके.
नवनाथ इकडे बघ.
इकडं इकडं.
ए नोशेट, चल.
कोण राहिला आपला आता?
चला चला, लवकर लवकर.
इकडे झाले काय?
बघा इकडे दादा, इकडे बघ.
धन्यवाद संदीप भाऊ.
दादा इकडे बघा. दादू. ओके.
ए, संजय भाऊ, ए, संजय.
चल चल चल, इकडे बघा.
या ठिकाणी आणि गजानन जनार्दन पाटील यांची पालघर जिल्हा उपाध्यक्ष.
चला चला. ए दादा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ दादा, इकडे बघा.
सन्माननीय आपले नेते अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे
ओके. दादा.
ए मित्रा, पाठी ना यार.
दरोडा साहेब, त्याचप्रमाणे आनंदभाई ठाकूर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी गजानन जनार्दन पाटील यांचा या ठिकाणी पालघर जिल्हा उपाध्यक्ष पदावर या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.
ओके. ओके.
त्यांच्या समवेत रमेश पाटील युवा कार्यकर्ते आहेत. त्याचप्रमाणे अनिकेत भुये, राहुल पाटील, गणेश
इकडे बघा. ए.
पाया पडू नका.
अच्युत दादा, अच्युत इकडे बघ. बघ, इकडे बघ फोटो.
ए, जरा खालती घे.
ओके.
या ठिकाणी गजानन पाटील ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, माजी सरपंच आहेत खामगाव आणि त्यांचा या ठिकाणी आपल्या
ओके. ओके ओके, इकडे बघा, इकडे बघा.
पाठी आहे मित्र, पाठी आहे, पाठी आहे.
ओके.
पालघर जिल्ह्याच्या जिल्हा उपाध्यक्ष पदावर या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.
दादा.
या ठिकाणी समीर भानुशाली, सतीश पाटील, त्याचप्रमाणे फराड, महेश पाटील, पद्माकर म्हात्रे, कैलास भोईर, दिनेश देशमुख यांचा सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी प्रवेश होत आहे.
थांब थांब.
त्याचप्रमाणे साहिल देशमुख, मनोज वाघ, स्वप्नील भोईर, प्रदीप देशमुख, पंढरी देशमुख, अंकुश नवसू गावित, रोहन शरद गावित, भास्कर गावित, मंगला गावित या सर विद्यमान सरपंच आहेत भास्कर गावित.
दादा इकडे बघा. अमित इकडे बघ. अमित दादा.
सुद्धा या ठिकाणी प्रवेश संपन्न होत आहे. मंगला गावित, जयराम गोरे, संतोष पवार, जयेश बुरकुंड, अजित वेखंडे, संदीप जाधव, सुनील ठाकरे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. त्याचप्रमाणे सचिन विषय, सुधीर विषय हे जिजाऊ संघटनेचे या ठिकाणचे उपतालुका अध्यक्ष होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिजाऊ संघटनेच्या या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये जिजाऊ संघटनेमधून प्रवेश संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे चंद्रकांत पठारे हे सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या या परिवारामध्ये करतो.
ए बाळा.
जागडे, समीर चौरे, महेंद्र मलावकर, सुभाष पाटील, संतोष नवले, नरेश देशमुख, अमित देशमुख, भगवान निरगुडे, भगवान झुबरे, नितीन झुबरे, विराज निरगुडे, पंढरी पाटील, राहुल मलावकर या सर्वांचा या ठिकाणी वाडा तालुक्यामध्ये आज या ठिकाणी प्रवेश होतोय.
ओय. चला. कैलास भाऊ इकडे बघ. ओय.
शहापूर विधानसभेचे सन्माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब, त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्याचे
सरपंच साहेब. ते ते इकडे येऊ दे. ए, येऊ दे त्यांना, येऊ दे मागचे.
पालघर जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार सन्माननीय अनिलभाई ठाकूर साहेब यांच्या
अरे सरपंच
पाठी ना, पाठी ना, पाठी आहे मित्र, पाठी आहे ना, पाठी आहे, पाठी आहे.
उपस्थितीमध्ये आपले सर्वोच्च नेते अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी यांचा प्रवेश होत आहे आणि या सर्व कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादीच्या परिवारामध्ये
संगीत दादा, सरपंच सरपंच
दादा, दादा समोर.
हार्दिक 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 स्वागत,
दादा, दादा समोर.
हार्दिक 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 स्वागत. ज्यांचा प्रवेश झाला असेल त्यांनी कृपया इतर कार्यकर्त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची आहे. आपणास विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी इतर कार्यकर्त्यांसाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
इथं मागं यांचा.
पाठी आहे, पाठी पाठी. दादा, दादा समोर.
Okay okay. चल ना, डायरेक्ट इथं उडी मारा.
स्वागत आहे. पाय नाही पडायचं.
ओके ओके, व्यवस्थित या या या, तुम्ही पण या. ओके, आले आले. ओके ओके, यांचा व्यवस्थित आहे. या, ओ हो,
इकडे बघा.
या या इकडे या, इकडे उभे राहा, इकडे उभे राहा. येस येस ओके. भाऊ बघा, भाऊ इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे इकडे.
जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून वाडा तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करणारे सुधीर विषय व सचिन विषय या दोघाही बंधूंचे राष्ट्रवादी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे.
ओके ओके, चला. ए भाऊ
आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतो.
स्वागत आहे. चांगलं काम कर.
साहेब इकडे बघा.
चला, धन्यवाद.
रोहन इकडे बघ. सा- साहेब एक मिनिट. हा ओके, मस्त.
सर्वांनी जोरात घोषणा द्यायची आहे. एकच वादा, एकच वादा, अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो.
अजित दादा, अजित दादा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो.
यानंतर पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादी परिवारामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि वाडा येथील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी थांबायचं आहे.
इथं उभा राहा पटकन, कुठं आलो इथं?
शहापूर येथील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी ग्रुप फोटोसाठी थांबायचं आहे.
हा ग्रुप फोटो. तू तू का तू का पटकन बोलतो?
सन्माननीय आमदार त्याचप्रमाणे आपले जिल्हा अध्यक्ष आपल्याला या ठिकाणी भेटू इच्छितात. सर्वांनी मंचाच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. धन्यवाद.
चला आता.